महाराष्ट्रात एकूण गरम पाण्याचे झरे हे 28 आहेत आणि त्यातले 18 हे फक्त कोकणातच आहेत. तर नमस्कार, मी गणेश डांगे आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आलोय आपण राजवाडी येथे. संगमेश्वरपासून 5 ते 6 किलोमीटर अंतरावर हे आपल्याला राजवाडी गाव बघायला मिळतं. तर हायवेच्या बाजूलाच एक गरम पाण्याचा कुंड आहे. जमिनीत गंधकाचे प्रमाण जास्त असल्यामुळे तिथून गरम पाण्याचे झरे वाहतात. तेच पाहण्यासाठी आज राजवाडी येथे आलोय. तर चला पाहूया आपण हे गरम पाण्याचे कुंड. पुरातन काळापासून गरम पाण्याचे झरे मानवाला आकर्षित करत आहेत. या नैसर्गिक गरम पाण्याच्या झऱ्यांना कुंडाच्या आकारात बांधून त्यात स्नान करण्यासाठी किंवा हातपाय धुण्यासाठी सोय केलेली असते. त्यामुळे अनेक पर्यटक निसर्गाचा हा चमत्कार पाहण्यासाठी तसेच अनुभवण्यासाठी या ठिकाणी येतात. आत्ता आपल्या मागे मुंबई गोवा महामार्ग आहे आणि याच महामार्गाच्या बाजूला आपल्याला केदारनाथ देवस्थान बघायला मिळतं. मंदिरामध्ये आपल्याला केदारनाथ, वरदान, वाघजाई, मानाई, इटलाई व इतर देव्यांच्या मूर्त्या आपल्याला बघायला मिळतात.
केदारनाथ मंदिराच्या बाजूला आपल्याला एक प्राचीन देवस्थान बघायला मिळतं. आतमध्ये शंकराची पिंडी आहे. येथील लोकांनी सांगितलेल्या माहितीनुसार हे मंदिर पांडवकालीन असल्याचे समजते. या मंदिरामध्ये आपल्याला एक शंकराची पिंडी आणि समोर नंदी बघायला मिळतो. आणि ह्याच प्राचीन मंदिराच्या खालच्या बाजूला आपल्याला गरम पाण्याचं कुंड बघायला मिळतं. तर चला जाऊया आपण, बघूया कुंड. महाराष्ट्रातील गरम पाण्याचे झरे हा नैसर्गिक ठेवा आहे. उन्हाळा असो वा पावसाळा, याचे तापमान हे एक समान असते व या पाण्याची पातळीही एक समान असते. तसेच या पाण्याच्या तापमानातही अजिबात फरक पडत नाही. हे बघा, हे पाणी आपल्याला उकळताना दिसतंय. आता इथे पाठीमागे पाणी आपल्याला उखळताना दिसतंय. असं म्हटलं जातं की या पाण्यात जर कच्चं अंड टाकलं तर ते शिजून वरती येतं. तर एवढं हे कडक पाणी आहे आणि हे जास्त कडक असल्यामुळे इथे बाजूने आता कटडा बांधलेला आहे. हे सगळं ओपन होतं आधी, उतरण्यासाठी होतं आधी, पण हे आता कटडा वगैरे ते संरक्षित केलेलं आहे, कारण जास्त भाजू नये म्हणून उकळतं पाणी असल्यामुळे ते पूर्ण पॅक केलेलं आहे. महाराष्ट्रात एकूण गरम पाण्याचे झरे हे 28 आहेत आणि त्यातले 18 हे फक्त कोकणातच आहेत. आत्ता आपण जे कुंड बघितलं राजवाडीचं, त्याच्याच खालच्या साईडला एक नदी आहे. आत्ता आपल्या मागून जे पाणी येतंय हे गार पाणी आहे आणि ह्या साईडून येतं ते पूर्ण उखळतं पाणी आहे. आणि आत्ता जिथे मी उभा आहे तिथे पूर्ण कोमट पाणी लागतंय, म्हणजे दोन्ही पाण्याचं मिश्रण हे इथं होतंय आणि हे कोमट पाणी तयार होतं इथे. खूप मस्त वाटतं इथे. पाठीमागून गार पाणी, इकडून उकळतं पाणी आणि मध्ये आहे ते कोमट पाणी जिथे मी उभा आहे. खरंच खूप मस्त वाटतंय.
तर आत्ता चाललोय आपण दुसऱ्या कुंडाकडे. मुंबई गोवा महामार्गापासून 1 ते 2 किलोमीटर अंतरावर आपल्याला हे कुंड बघायला मिळतं. आपण आता दुसऱ्या ठिकाणी आलोय, ब्राह्मणवाडी येथे. आपण पहिला जो कुंड बघितला तिथूनच 4 ते 5 किलोमीटर अंतरावर हे ब्राह्मणवाडीचं इथे मंदिर आहे. 2 गाभाऱ्याचं मंदिर आहे इथे, जे महाराष्ट्रात कमीच ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. तर इथेही आपल्याला कुंड बघायचं आहे, तर बघूया आपण हे कुंड. महाराष्ट्र एक असं राज्य ज्याला अप्रतिम निसर्ग सौंदर्य लाभलंय. महाराष्ट्रात केवळ भुरळ घालणारा निसर्गच नाही, तर इथे ऊर्जेची नैसर्गिक स्रोतेही आहेत. महाराष्ट्रातील रायगड, ठाणे, नांदेड, अमरावती, जळगाव आणि रत्नागिरी या जिल्ह्यात गरम पाण्याचे झरे आहेत. महाराष्ट्र जिल्ह्यातील गरम पाण्याच्या झऱ्यांना प्राचीनतेची पार्श्वभूमी लाभलेली आहे. जवळपास सर्वच गरम पाण्याच्या झऱ्यांवर काही ना काही आख्यायिका जोडल्या गेल्यात. आपल्या भारतामध्ये अशी मोजकीच मंदिरं आहेत ज्याला 2 गाभारे आहेत आणि हेही त्यापैकीच एक आहे. संगमेश्वर तालुक्यातील राजवाडी येथील हे मंदिर. तर चला दाखवतो तुम्हाला हे मंदिर. मंदिरात आत प्रवेश करताच आपल्याला समोर नंदी बघायला मिळतो. नंदीच्या खालच्या बाजूला आपल्याला शंकराची पिंडी बघायला मिळते.
व वरच्या बाजूला आपल्याला श्री गणेशाचे दर्शन होते. आणि ह्याच मंदिराच्या बाजूला आपल्याला गरम पाण्याची कुंड बघायला मिळतात. पुरातन काळापासून गरम पाण्याचे झरे हे मानवाला आकर्षित करत आहेत. या गरम पाण्याच्या झऱ्यामध्ये गंधकाचे प्रमाण जास्त असल्यामुळे आपण यात आंघोळ किंवा हातपाय धुतले तर आपल्याला जो होणारा त्वचारोग आहे तो बरा होतो. आत्ता आपण आलोय आरवलीमध्ये. आरवलीमध्ये सुद्धा एक गरम पाण्याचे कुंड आपल्याला बघायला मिळते. आपण आरवलीमध्ये आलात की आपल्याला हा पाठीमागे मुंबई ते गोवा महामार्ग आहे, त्याच्याच बाजूला आपल्याला हे केदारनाथ देवस्थान बघायला मिळतं. खूप सुंदर मंदिर आहे, कौलारू मंदिर आहे आणि इथे पाठीमागे आपल्याला ते कुंड बघायला मिळतं. तर चला पाहूया आपण ते गरम पाण्याचे कुंड. संगमेश्वर पासून चिपळूणकडे जाताना 18 ते 19 किलोमीटर अंतरावर आपल्याला हे सुंदर कुंड बघायला मिळतं. पहिला रस्ता इथून होता, इथून असं खाली उतरायला होतं आणि ह्या साईडून पण अशा पायटण्या होत्या उतरायला, पण हे रस्त्याचं काम चालू आहे त्यामुळे इकडचा रस्ता बंद झाला आहे आणि ह्या रस्त्याच्या पाठीमागून आत्ता जे आपण आलो इथून रस्ता आहे. रस्त्याचं काम चालू आहे त्यामुळे आपल्याला आवाज थोडा क्लिअर येणार नाही, पण तरी पण तुम्हाला माहिती देतोय मी. इथे आपल्याला दोन कुंड बघायला मिळतात, एक डाव्या साईडला आहे आणि एक उजव्या साईडला. तर डाव्या साईडचं आहे ते पुरुषांसाठी आहे आणि उजव्या साईडचं आहे ते स्त्रियांसाठी आहे. अशी दोन एकूण इथे कुंड आपल्याला बघायला मिळतात. याच कुंडाच्या बाजूला आपल्याला इथे एक शिलालेख बघायला मिळतो. हा बघा, इकडे लिहिलंय श्री देव केदार, तारीख 24/1/1911. आणि इकडे डाव्या साईडला पण एक आहे श्रीदेव केदार. हे आता क्लिअर समजत नाही काय लिहिलंय ते, पण हे त्यावेळी लिहून ठेवलेलं आहे. या गरम पाण्याच्या झऱ्यांजवळ भाविक त्याचसोबत धमाल मस्ती करणारे पर्यटक कायमच गर्दी करतात. महाराष्ट्रातील या जागा आता पर्यटन स्थळं म्हणून गजबजलेली असतात. संगमेश्वर, चिपळूण, खेड, महाड, रायगड या पट्ट्यात गंधकाचे प्रमाण जास्त आहे आणि गंधकाचे प्रमाण जास्त असल्यामुळे इथे वीज निर्मिती होऊ शकेल का यासाठी शासनाचे प्रयत्न चालू आहेत. हे सगळे कुंड तुम्हाला कसे वाटले हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.